आज आपण मुगडाळ आणि कांद्याची खेकडा भजी बनवणार आहोत. खमंग खुसखुशीत गरम गरम मुगडाळ खेकडा भजी बनवायला सुरुवात करूया. मस्त खुसखुशीत अशी भजी तयार होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अगदी साध्या सोप्या पद्धतीने परंतु चवीला अतिशय छान लागणारी भजी आज आपण बनवणार आहोत. तर भजी बनवण्यासाठी या ठिकाणी तीन तास अगोदर मी मुगाची डाळ भिजत घातलेली होती, किंवा तुम्ही रात्री भिजत घालू शकता. जर तुम्हाला रात्री करायचे असतील तर सकाळी डाळ भिजत घालायची. जास्त डाळ भिजली तर भजी पण छान होतात. तीन चार तास डाळ भिजत घालायची आहे आणि तीन चार तास एक वाटी डाळ भिजत घातलेली होती, छान भिजलेली आहे. आता या डाळीतलं सगळं पाणी मी काढून घेते. डाळीमध्ये खूप पाणी ठेवायचं नाही, सगळं पाणी काढून घ्यायचं. थोडाफार अंश पाण्याचा डाळीमध्ये असतोच. तर आता या डाळीतलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. आता याच्यामध्ये आपल्याला आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. नंतर एक इंच अद्रक आणि दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या घालायच्या आहेत. आणि हे मिक्सरला आता आपल्याला दळून घ्यायचं आहे. मिक्सरला बारीक दळून घेऊया. मिक्सरला बारीक दळून घेतल्यानंतर आता आपण हे सगळं साहित्य जे आहे ते एका मोठ्या वाटीमध्ये काढून घेऊया. डाळीचं मिश्रण एका वाटीमध्ये काढून घेऊ. नंतर मूठभर बारीक कट केलेली कोथिंबीर घालूया आणि याच्यामध्ये आता आपल्याला भरपूर असे कांदे घालायचे आहेत. तर तीन मोठ्या आकाराचे कांदे उभे कापून घेतलेले आहेत ते घालूया. कांद्यांमुळे मूगडाळ भजीला छान चव येते आणि मूगडाळीची खेकडा भजी तयार होते कांदे टाकल्यामुळे. नंतर आता चवीप्रमाणे आपल्याला याच्यात मीठ घालायचं आहे. नंतर थोडीशी पाव चमचा आपण हळद घालणार आहोत. नंतर लाल मिरची पावडर, हिरव्या मिरच्याही आपण घातलेल्या आहेत, आवडीप्रमाणे लाल मिरची पावडर घालायची आहे आणि सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर या ठिकाणी करायचा नाही, कारण की मूगडाळीमध्ये बऱ्याच अंशात पाणी असतं भिजल्यामुळे, त्याच्यामुळे पाण्याची गरज पडत नाही. भिजवलेल्या दळून घेतलेल्या मूगडाळीमध्येच आपल्याला कांदे मिक्स करून घ्यायचे आहेत. सगळं साहित्य या ठिकाणी मिक्स करून घेतलेलं आहे. आता भजी छान खुसखुशीत व्हावी यासाठी मी या ठिकाणी दोन चिमूट सोडा टाकत आहे खाण्याचा. ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचा तर टाका, नाही टाकला तरी देखील चालेल, परंतु सोडा टाकल्यामुळे छान खुसखुशीत भजी तयार होतात. सोडा टाकून मिक्स करून घेतलं सगळं सारण. आता एका साईडला तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आता आपल्याला तेलामध्ये भजी तळून घ्यायची आहेत. आता ही गोल गोल न टाकता अशी पसरवून टाकायची, म्हणजे छान खेकडा भजी तयार होते. आता भजी मस्त दोन्ही साईडने आपल्याला सगळ्या बाजूनी व्यवस्थित छान खमंग अशी तळून घ्यायची आहेत.
छान गोल्डन कलर येईपर्यंत भजी तळून घेतलेली आहेत, काढून घेऊया. अशाच पद्धतीने सगळी भजी आपल्याला तळून घ्यायची आहेत. बघा रंग किती सुरेख आलेला आहे, चवही खूप छान लागते या भजींची. आता पुढची भजी देखील अशाच पद्धतीने तेलामध्ये सोडून घेतलेली आहेत आणि ही देखील छान गोल्डन कलर येईपर्यंत तळून घेतलेली आहेत. सर्व भजी अशाच पद्धतीने तळून घेतलेली आहेत. तुम्हाला आवडत असतील तर या ठिकाणी तुम्ही हिरव्या मिरच्या भजींबरोबर खाण्यासाठी तळू शकतात. या ठिकाणी मस्त खमंग खुसखुशीत मुगडाळीची खेकडा भजी आपली तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल धन्यवाद.